नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लावली. त्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली ह्या जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं. त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता ऑनलाईन पीक विम्याचे क्लेम देखील करता येतो. त्यामध्येच आता आपण बघायला गेलो तर किसान हेल्पलाईन नंबर जो आहे तो 14447 याच्यावर पण आपल्याला ऑनलाईन क्लेम करता येतो, पण त्यावर बऱ्याचशा अडचणी येतात. त्यामुळे आपण आता मोबाईलवरतून कसा क्लेम केला पाहिजे या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर चला बघूयात तुम्ही तुमच्या पिकांचे नुकसान कशा प्रकारे कंपनींना क्लेम केला पाहिजे हे आज आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती गेल्याच्या नंतर PMFBY हे असं सर्च करायचं. PMFBY search केल्यावर हे खाली सेकंड नंबरचं ऑप्शन येईल, क्रॉप इन्शुरन्स, याला इन्स्टॉल करायचं आहे. हे इन्स्टॉल होईल, 1-2 मिनटं डाउनलोडिंग होतं. हे इन्स्टॉल झाल्याच्यानंतर याला ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर हे ॲप्लिकेशन अशा प्रकारे आपल्यासमोर ओपन होईल. आता यामध्ये हे इंग्लिशमध्ये येतं, याला आपण चेंज लँग्वेज करूयात, म्हणजे आपल्याला जी पाहिजे ती लँग्वेज येईल. तर सर्वात प्रथम आपण आता मराठी ही भाषा निवडूयात. मराठी भाषा निवडल्याच्या नंतर आपल्याला ते मराठीमध्ये परत होम पेज येईल. आता यामध्ये शेतकरी म्हणून नोंदणीचं करायचं आहे का, पॉलिसीसाठी प्रवेश करायचा आहे का, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा किंवा भाषा बदला असं येते. तर आपल्याला नोंदणी खात्याशिवाय 3 नंबरचं जे ऑप्शन आहे त्यावर सिलेक्ट करायचं आहे. आता त्यावर सिलेक्ट केल्याच्यानंतर विमा पॉलिसीची सध्याची स्थिती किंवा विमा हप्त्याबद्दल जाणून घ्यायचं किंवा पीक नुकसान, तर आपल्याला पीक नुकसान जे आपलं आता झालेलं आहे पीक नुकसान हे सिलेक्ट करायचं आहे. ज्यावेळेस आपण पीक नुकसान ओपन करतो त्यानंतर हे दोन ऑप्शन येतात, पीक नुकसानीची पूर्वसूचना किंवा पीक नुकसान सध्याची स्थिती. तर आपल्याला पूर्वसूचना म्हणजे आपल्याला सूचना द्यायची, तर सर्वप्रथमचं हे सिलेक्ट करायचं. हे ओपन झाल्याच्या नंतर इथे आपल्याला आता आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे, ज्याच्यावर तुमचा OTP येईल तो हा नंबर हे केल्याच्या नंतर OTP पाठवा असा एक ऑप्शन येईल. नंतर आपल्याला त्याच्यावर एक OTP येईल आणि तो OTP तिथे सबमिट करायचा आहे. तर OTP आला असेल 93 91 93. OTP आल्याच्या नंतर सिलेक्ट होतं आणि मग आता आपल्याला हंगाम निवडायचा, वर्ष निवडायचं, योजना निवडायची. तर हंगाम जो आहे सध्या जे नुकसान झाले ते आपल्याला खरीप निवडायचं आहे, वर्ष ह्या वर्षीचं म्हणजे 2024 निवडायचं आहे. त्यानंतर योजना, तर आता सुरुवातीला प्रधानमंत्री फसल विमा योजना किंवा weather based crop insurance scheme, म्हणजे आता याच्या दोन आहेत. हे जे प्रथम जे आलं आहे प्रधानमंत्री फसल, याच्यामध्ये कापूस, सोयाबीन, तुमचे इतर पिकं आणि जे सेकंड नंबरचं जे ऑप्शन आहे ते फळपिकांचं आहे, म्हणजे जे जे फळांचं जे फळबागेचं नुकसान झालं ते. तर आपल्याला प्रथम जे येतं आहे, समजा कापूस सोयाबीनचं आपलं नुकसान झालं तर आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजना यावर हे करूयात. आता ते क्लिक केल्याच्या नंतर खाली राज्य विचारतायत, राज्य आपलं महाराष्ट्र येतं, तर आपल्याला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे आणि पुढे निवडा यावर सिलेक्ट करायचं आहे. आता नोंदणीचा स्रोत म्हणजे तुम्ही अगोदर जी नोंदणी केली ते CSC सेंटरनं केली होती किंवा फार्मर ऑनलाईन किंवा एड आहे. आपण जी सुरुवातीला जी पिकाची नोंदणी केली होती ती तुम्ही समजा CSC सेंटरवरून केली असेल तर आपण CSC centre निवडूयात. ते निवडल्यानंतर पुढे घ्यायचं आपल्याला. आता पुढचा पर्याय निवडायच्या नंतर हे तपशील येतो. यामध्ये आता आपल्याला राज्य सिलेक्ट करायचं, तर मग राज्य झालं आहे, आता जिल्हा निवडायचा. तुमचा जो जिल्हा असेल तो आपण आता समजा जिल्हा निवडूयात. त्यानंतर तालुका निवडा, तुमचा जो तालुका असेल तालुका निवडा. त्यानंतर रिन्यू सायकल म्हणजे जे तालुक्याचंच खालचं ऑप्शन निवडायचं, परत आपलं तालुक्याचंच हे करायचं. त्यानंतर तुमच्या गावातलं ग्रामपंचायतचं जे काय नाव असेल ग्रामपंचायत निवडायची, व्हिलेज निवडायचं. त्यानंतर पिकाचं नाव, आता तुमच्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं यामध्ये येतात बघा black gram, cotton, green gram, हे सगळे सोयाबीन. तर आपलं समजा आता कॉटन झालं तर आपण कॉटनला सिलेक्ट करूयात. त्यानंतर सर्वे नंबर, तुमचा जो सर्वे नंबर असेल तो सर्वे नंबर इथे ॲड करायचा आहे. आणि नंतर तुम्हाला पुढे यशस्वी, पुढे त्याच्या खाली यशस्वी करून खालचं ऑप्शन जे येतं आहे पुढचा पर्याय, तर मग त्याला पुढच्याला सिलेक्ट करायचं. पुढचा पर्याय सिलेक्ट केल्याच्या नंतर घटनेचा प्रकार, घटनेचा दिनांक म्हणजे कधी झालं आहे. तर आता समजा साधारणतः कसं झालं, आता समजा तुमचं नुकसान ॲनिमल अटॅकनं झालं का, क्लोड ब्रशनं झालं किंवा पावसाने झालं, तर आपल्याला जास्त अतिवृष्टी झाली म्हणून ॲक्सिस रेनफॉल यावर क्लिक करायचं, म्हणजे जास्त पाऊस पडला म्हणून आपलं नुकसान झालं. तर ॲक्सिस रेनफॉलला क्लिक केल्याच्या नंतर घटनेचा दिनांक म्हणजे आपण साधारणतः 1-2 सप्टेंबरला जास्त पाऊस झाला तर आपण 1 सप्टेंबर सिलेक्ट करूयात. 1 सप्टेंबरला जास्त प्रमाणात पाऊस झाला तर 1 सप्टेंबर हे करूयात. आता घटनेचा वेळेचं पीक वाढीचा टप्पा आता जो असेल तो स्टँडिंग क्रॉप, म्हणजे आता कापूस होता तर आपण स्टँडिंग उभं पीक आपलं हे झालं त्यामुळे स्टँडिंग क्रॉप करूयात. पेरणीचा दिनांक, तुम्ही पेरणी केव्हा केली होती, तर आपण समजा आता जूनमध्येच पेरणी करतो तर एखाद्या वेळेस 10 जून आपण सिलेक्ट करूयात. आता त्यानंतर हेक्टरमध्ये म्हणजे तुमचं किती हेक्टरमध्ये नुकसान झालं, समजा आपलं 1-2 हेक्टर काय असेल ते हे करूयात. किती टक्क्यात नुकसान झालं, 60%, 70%, 80% किंवा 90% किंवा 100%. समजा आपण 90% इथे सिलेक्ट करूयात.
शेरा ॲड करायचा, जो तुमचा शेरा असेल तो इथे ॲड करायचा आणि शेरा ॲड केल्याच्या नंतर फोटो अपलोड करा. आता इथे फोटो जो अपलोड करायचा तो आपल्याला इथे ग्रीन याच्यावर ज्यावेळेस आपण क्लिक करू त्यावेळेस आपल्या पिकांचा फोटो येईल आणि व्हिडिओ अपलोड करा. म्हणजे आपल्याला जिथं लोकेशन अपलोड हे होतं, आता फोटोवर क्लिक केल्याच्या नंतर इथे आपल्याला असं हे will this app one time म्हणून जे ऑप्शन येतं यावर आपण लोकेशन परमिशन देतं ते आणि नंतर मग आपण त्याच्यावर फोटो पण अपलोड करू शकतो. याच्या खाली शेवटी आधार क्रमांक सबमिट करायचा. ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांचं नाव, त्याचा मोबाईल नंबर आणि त्याचा आधार कार्ड सबमिट केल्यानंतर सादर करा याच्यावर क्लिक करायचं. हे सादर केल्याच्या नंतर सक्सेसफुली म्हणून असा तुम्हाला एक मेसेज येतो आणि तो OTP येतो. तो OTP आला म्हणजे तुमचा ऑनलाईन क्लेम झालेला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही हा घरी बसल्या तुमच्या पिकांची जी नुकसान झालेली ती ऑनलाईन क्लेम करू शकता. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.